महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानाअंतर्गत महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी महिलांच्या विविध सांस्कृतिक स्पर्धा अर्थात महिलांच्या सक्षमतेचा आनंदमेळा-रुक्मिणी महोत्सव.
महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान आणि D R D A Solapur यांच्या वतीनं हे पाच दिवसांचं मिनी सरस आणि रुक्मिणी महोत्सव आपण वरोनको प्रशाला रंगभवनजवळ सोलापूर येथे आयोजित केलेला आहे. पाच दिवस चालणाऱ्या या प्रदर्शनीमध्ये विविध बचत गटांची उत्पादने आणि विविध खाद्यपदार्थांचे लाईव्ह स्टॉल, ज्याच्यामध्ये भिगवणची स्पेशल मच्छी, खेकडे, कोल्हापुरी चपला, शाकाहारी मांसाहारी प्रकारचे सर्व पदार्थ आणि बचत गटाने निर्मित केलेले सर्व नैसर्गिक पदार्थांचं सोलापूरकरांसाठी मेजवानी उपलब्ध होणार आहे. सर्वांना विनंती आहे, आपण एक दिवस या ठिकाणी आपल्या कुटुंबासह भेट देऊन प्रत्येकासाठी काहीतरी घेण्यासारखं या प्रदर्शनीमध्ये आपल्याला मिळणार आहे. त्यामुळे आपण निश्चित भेट द्या आणि आमच्या बचत गटांच्या महिलांचा उत्साह वाढवा.
शाबू, बटाटा, हिरवी मिरची घालून बनवलं. बघा, हे मूग डाळीचे पापड आहेत, एकदम मुलांसाठी ते खायला एक नंबर पापड आहेत बघा. हा, हे रागी पापड पौष्टिक मुलांसाठीच बनवले ते खास. हा, मुलांना एकदम छान आहे बाबा, असं आपण देत नाही त्यांना. हा, सगळं घरी आपला समूह आहे बचत गट, त्याच्या माध्यमातून आपण सगळं बनवतो. हे उडीद पापड भाजून पण खाऊ शकताय, तळून पण खाऊ शकताय.
इतर उत्पादन पण सांगा.
आणि हे आपली जवसाची चटणी, कारळे चटणी आपण चुलीवर जवस भाजून उकळात काढलेली चटणी आहे मॅडम. काही कांदा लसूण मसाला, ही काळा मसाला, लाल तिखट कलरवाला आहे, यांना कलर येणार म्हणजे बॅडगी मिरची मिक्स आहे. हो हो, सगळं म्हणजे डंगात काढलंय, मिशनरी नाहीत मोठ्या आपल्याकडे, कारण क्वालिटी राहते त्याला, चव राहते. आणि शेंगा चटणी आपली सोलापूरची. हे सगळं घरगुती आहे आणि पौष्टिक आहे आपलं सगळं.
आपल्या समूहामध्ये मॅडम किती म- महिला आहेत?
आम्ही दहा जणी महिला आहेत आमच्या गटात. आता दोन हजार सतरा पासून चालू आहे आमचं हे सगळं.
प्रशिक्षण वगैरे कोण देतं?
घेतलं ना उमेद अभियानातनं सगळं आम्हाला प्रशिक्षण मिळालं.
ठीक आहे.
मला ह्याचं ट्रेनिंग मुंबईला मिळालं, त्यामुळे मार्केटिंगसाठी खूप फायदा झाला मला. मला म्हणजे माझा व्यवसाय नव्हता तरी पण मला मुंबईला ट्रेनिंगला पाठवलं आणि तिथं ज्यावेळेस मार्केटिंग शिकले त्यावेळेस शून्यातनं उभा केलं. आज आम्ही महिंद्रा एक लाखाचा माल विकू शकतो, म्हणजे मार्केटिंग करू शकतो चालू स्टॉल असल्यानंतर.
अ, उत्पादित केलेला माल जो आहे तो तुम्ही आज तागायत कुठे कुठे पाठवलेला आहे? म्हणजे विक्री केलेलं आहे?
मुंबई, पुणे, आता ह्याला पण गेला, कर्नाटकमध्ये पण गेला. जिथं आम्ही स्टॉल घेऊन गेलो तिथं मागणी येते, मग आम्ही पाठवतो.
ठीक आहे.
म्हणजे ऑनलाईन पद्धतीने म्हणा ना आपण, असं त्यांनी मागवतात, आपण कॅश घेतो आधी त्यांची रक्कम, आम्ही कुरिअरनं पाठवतो त्यांना माल.
घरपोच सेवा.
हो, घरपोच सेवा. सातारा, सांगली, कोल्हापूर, म्हणजे जिथं आम्ही स्टॉल लावले तिथं आपल्याला मागणी येते. आणि आपल्या सोलापूरला पण असतं. म्हणजे पहिल्यापासून सुरुवात सोलापूरपासूनच केली, तर सोलापूरचे पण ग्राहक आहेत. आणि आम्ही असं रिटेल अधिक होलसेल दोन्ही ह्याच्यात देतो. म्हणजे हां, हो, जर कोणी होलसेलमध्ये घेतला तरी पण देतो आणि रिटेलमध्ये पण देतो दोन्ही.
किरकोळ होलसेल आणि किरकोळ दोन्ही स्वरूपात.
एकंदरीत सध्या आता या सोलापूर जिल्ह्यामध्ये जसं गड्डा यात्रेला अ, भाविक वर्ग येतात किंवा या ठिकाणी महिला येतात, या ठिकाणी महिलाही देखील बऱ्याचशा येतात.
हां
अशा महिलांसाठी किंवा या उद्योगामध्ये समूहामध्ये सामील होण्यासाठी ज्या महिला येतात अशा महिलांसाठी तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल?
हां तेच त्यांना मी महिलांना सांगते की बाबा आम महिलांचं काय आपलं अडीचशे रुपये तीनशे रुपयानं काम करायचं किंवा पाचशे रुपयानं काम करायचं, पण खरंच व्यवसायात आल्यावर होतंय. म्हणजे मी पण एक अडीचशे रुपये किंवा मी तर वीस रुपयापासून काम केलं. माझं लग्न झालं त्यावेळेस वीस रुपये पगार होती आणि महिन्याला आठवड्याला फक्त मी शंभर रुपये मिळवत होते. परत वाढत वाढत गेली, म्हणजे मी दोनशे रुपयापर्यंत काम केलं. पण त्यावेळेसपासून माझं काम सुटलं. मी खरं सांगू का, पाच दिवसाला वीस हजार मिळवते जर स्टॉल असले तर. माझा महिन्याला तीन म्हणजे हे तीन महिने ऑक्टोबर, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, मी चार महिन्यात पाच लाख रुपये मिळवते आणि वर्षभर निवांत खाते.
याला मनुष्यबळ ताई कसं वापर?
आणि परत मनुष्यबळ मी महिलांना घेतल्या हाताखाली. आता त्या ताईंना चांगलं पापड बनवता येते, त्या ताई चांगल्या मला चटण्या, हां चकली चांगलं बनवते.
मग केलं.
माझ्याकडे बाजरीची खरवडी एक असती, त्या ताईंना जी चांगलंच बनवते त्यांना आता गटातल्या महिलांना मी सहभागी करून मार्केटिंग करायला लागले. सुरुवातीला मला स्वतःच करावं लागायचं सगळं, म्हणजे बाबा कारण त्यांना क्वालिटी महत्त्वाची आहे. आता बघा तुम्ही टेस्ट बघितली, तुम्हाला गोष्टी आवडल्या तर ही क्वालिटी मेंटेन करून सगळं चाललं पाहिजे, नाही तुम्हाला खराब माल दिला ते चलत नाही. मग अशा महिला निवडल्यात की बाबा त्या चांगलं बनवतात, त्यांच्याकडून मी शंभर शंभर किलो माल बनवून घेते, पुढे मार्केटिंग करते. त्या माझ्या गटातल्याच महिला आहेत.
आता हा उत्पादित माल तुम्ही अ, आता पक्क उत्पादन करत असताना ह्याच्यासाठी वापरलं जाणारं मटेरियल जे सेंद्रिय काही असतं, हा, ह्याच्यासाठी वापरण्यात आलेलं जे काय अ, तृणधान्य, कडधान्य म्हणा किंवा इतर मटेरियल जे आहे ते कशा प्रकारचं आहे?
हां हां म्हणजे शक्यतो घरातलंच, म्हणजे महिलांकडे आता बघा हे उडदाचे पापड महिलाच बनवतात, एक ज्वारीची चकली पण असते आपल्या घरातलंच, फक्त नाचणी आम्ही विकत घेतो, म्हणजे कारण आपल्या इथं नाचणी पिकत नाही. हे बाकीचं सगळं आपल्या इकडलंच म्हणजे राहतंय. फक्त जे नाही बाबा नाचणीचं आपण म्हणजे महत्व सगळ्यांना आहे.
सुरुवात सुरुवातीला तर आम्ही मिरची स्वतः शेतीत लावली होती, आम्ही सेंद्रिय केली ते.
हा, शेतात लावून सेंद्रिय करून तिखट बनवलं.
सह्याद्री वाहिनीवर त्याची एक मॅडमची मुलाखत बी आलेली आहे, ते
हा,
बर बर
त्याची सेंद्रिय शेती केली होती, त्यावरून मिरची आम्ही शेतात लावली होती आणि तीच मिरचीची आम्ही मिरची पावडर बनवायचो.
आणि मी दोन हजार सतराला
म्हणजे एकंदरीत ही जो काय उत्पादित माल असतो यासाठी तुम्ही सेंद्रिय प- प्रकारचा अ, ह्याचा वापर करताय.
हा
हा, पण त्यावेळेस आपल्याला कमी जात होता माल, त्यावेळेस आपण तेवढा बनवू शकत होतो.
हा ते आता क्वांटिटी वाढली आपली.
म्हणजे आता आपण सध्या घरी जर भाजीपाला खायचं म्हणलं तर आपण घरच्या पुरता सेंद्रिय हिशोबाने करू शकतो, पण आता आपल्याला जास्त जर पाठवायचं असेल तर आपण सगळा तेवढा पुरवू शकत नाही.
हो सगळं
त्या पद्धतीने जेवढं आपल्याला चांगलं मिळेल तेवढं तर आपण घेतोय.
म्हणजे जास्त प्रमाण वाढलं आता, म्हणजे मार्केटिंग वाढली, सगळंच वाढलं, त्यामुळं हा म्हणजे त्यामुळे आपल्याला थोडंसं सेंद्रियपेक्षा थोडं अजून ऍड करावं लागलं, म्हणजे महिलांकडून घेणं.
मागणी वाढली, उत्पादन कमी झालं सेंद्रियचं.
आता ते लिंबू जाम आहे सर, ते कडचं असं आहे ना, त्यात कसलंही केमिकल नाही आणि इतकं म्हणजे आता वेळ नाही.
बर
प्रिझर्वेटिव्ह त्यात काहीच
आता मला मी मार्केटिंग करते, पण मी स्वतः ते बनवलं तर व्यवस्थित बनतं. महिला पण बनवलं त्याची टेस्ट बिघडते बिघडते आणि ते इतकं म्हणजे की मुलांच्या पचनक्रियेसाठी किंवा आपल्या स्वतःच्या एकदम भारी आहे. त्यात कसलंही केमिकल नाही आणि वर्षभर राहतं. क्वालिटी एक नंबर आहे त्याची, म्हणजे दुसऱ्या जामपेक्षा ते एक नंबर आहे.
सुहास सगळं कंपनीचं खत आहे, त्याला टिकण्यासाठी आपण लोणचं केलं तर टिकण्यासाठी ते टाकतात.
हां, पण इथं बनवायला सोड, प्रत्येक ठिकाणी असतं ते बिना केमिकलवाला जाम, त्यात कसलंही केमिकल नाही, पूर्ण गावरान आपल्याकडं.
पण आपल्या घरगुती लोणचं तुम्ही टाकता का टिकण्यासाठी आंब्याच्या? काहीच टाकत तसं मी ते
आणि या कुठल्याही ह्याच्यात कसलंही केमिकल नाही, कमी सोडा म्हणजे असलं जास्त टाकायचं नाही, योग्य पद्धतीनं बनवलेलं प्रोडक्ट आहे.
तर अशाच नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी Janta sangharsh news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.